श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मंगळवार विशेष श्री स्वामी समर्थ महाराजांची लाईव्ह आरती डॉट 6:30 वाजता चालू होईल. सर्वांनी लाईव्ह या आणि लाईव्ह आरतीचा लाभ घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि महाराजांच्या आरतीला लाईक करा, म्हणजे महाराजांच्या आरती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होईल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईव्ह पाहणाऱ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण महाराजांच्या आरतीला लाईक करा. आरतीची वेळ झालेली आहे.
झालं झालं.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सजकारा. उकार चिंगत वर्ण राक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. वीर करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय रंजन शुद्ध प्रेम भक्ती भावांच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्व अर्पण नैवेद्या.
ठेविलेची पुढती. सन्मती सद्गती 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 प्रसाद घ्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशासी. दिधले आत्मज्ञान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सरसी विष्णू तुची प्रतिपाळसी. हर हरसी भार उतरसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगतरती. आरती ओवाळू श्री गुरुशी. आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण चिद्घन वस्तूसी आत्रि अनुसयात्मज म्हणती. लीला गाऊनी उद्धरसी मानव देहा जरी धरसी. परिनससी देह हाची संदेह हृदय असूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुशी. आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशासी. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. श्यामलंग वत्स लक्षण शंख पद्म करी जान. वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. मुकुट कस्तुरत्न मकर कुंडल शुभ्रकर्ण. हृदय सिंहासनी विराजला जगजीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. हरपवी देह भान नित्य घडो तव चिंतन. दास तव चरणी दीन झाली याच देही ध्यान. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय परमातीते. जय देवी जय देवी. अनादि अनंत माये तव लीला स्वच्छेने विदे हरिशंभोला. विधी रचित हरिपोषी हस्तमाला प्रियसी योग माये अग्रैक माला. जय जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय ब्रह्माती ते जय देवी जय देवी. पांचामुखी पंचतत्वे निर्मिली, पंचे करणे विविध सृष्टी रचिली, अहं भावे तया सुमुनी कृती केली, माते तुझ नसताविनी त्याची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय ब्रह्माती ते जय देवी जय. गाथा तुझ तरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधती न होया ठाव, सर्वातीता ब्रह्मा रुक्मिणी हा भाव, धरती जे ज्ञाते त्याचा तुझा भाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय परमाती ते जय देवी जय देवी. आदि माये तू ते विसरले लोक, धर्महानी होई पडला हा धाक, त्रासून दैन्य पुण्य विवेक, स्मरता तुझला अनुदिनी सकल हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय परमाती ते जय देवी जय. त्रिनेत्र पंचशील चक्रामुटाते, वरदाभय चक्र गदा शंखाते, द्विपद अंकुश सतीते, मोह निवारुणी माते उद्धरी आम्हाते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय परमाती ते जय देवी जय. पूर्ण ब्रह्मा सनातना विपुरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकारा परमपरा दुर्ब्रह्मा तुझा आसरा, मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कोणी, देवा विघ्नहर माऊली करी अडवण मायावली, आनंद कंद विमळा ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदय श्री माय बापा, स्वामी समर्थ गुरु हरी प्रतापा, गावे ज्ञानदीपा, धर्मालाली कराल काल करिया शास्त्रा तत्वाचा वाळू सेवे दोन्ही सर्वाते, घटता न्याय परमात्मा न्यायी विजय दत्ता, होईले अनन्य भावे चरणी भक्ती सदा दासा, हरी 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 कृपे मिळाले परम स्वरूपे नेत्राचे अनुपम तो प्रीती होता भक्त तव धन्य तो एकदंत, परमात्मा पुरुषोत्तमा नारायणा श्रीधरा, लीला विग्रहे सुतला होई अक्षरा, ज्ञाते भाव सर्व सदैव सोहा जीव तो दुसरा, अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुदा, ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिनिधी प्रार्थना ओंकार स्वरूपा वेद जननी दुर्वे नामाचा, भावे ठेवी सैन्याची सर्वापदा, गायत्री सुमने नमो करी कृपा वरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसोनी माया दावी अनुप प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. भुकलोनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
ब्रह्मानंदं परमसुखदं
केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय.
ओम ह्रीं श्रीं क्लीं
भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वराय नमः.
यमो
दश पुराण इंद्रम्यमातरिष्वान्माहु वेदान्तिनो विरोचनायेकं यं ब्रह्मशब्देन निर्वेदशान्ति शैवायेशं शिवेलोचनं यं वैष्णवान् विष्णुरीति स्तुवन्ति बोधस्तकारणिति बोधजेन सत्श्री अकाले चित्तसङ्ग शास्त्रेति केचित् कश्चित् कुमार स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशतारं स एक एवं प्रभुर्द्वितीयं श्री.
स्वामी समर्थ.
श्री गणेशाय नमः.
ओम देवराज सेव्यमान पावनाभि पंकज ध्यानयज्ञसूत्रबिन्दुशेखरं प्रभाकरं नारदादियोगिवन्द वन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठविस्थितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं दीनविक्रमप्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं समस्तलोकविग्रहं विनिकोनमिनकिङ्किनीलसन्तति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मं नित्यमुक्तिभीष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजालकोशसन्तति दृष्टिपापनष्टपापजालभूतशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवं.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ माऊली की जय. नीलकंठेश्वर भगवान की जय. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती.
राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
लाईव्ह पाहणाऱ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. आजच आरती झालेली आहे. आरतीमध्ये सहभागी झालेल्या सर्व भक्तांचं मनापासून आभार आहे. आणि आरतीमध्ये जे कपडे, काळे कपडे चालत नाही ते म्हणतात, पण ते काळा कलर नाही, एक राखाडी कलर आहे आणि दुसरा असं डार्क निळ्यामधून आहे, ते व्हिडिओमध्ये तसं दिसत आहे. तर महाराजांच्या आरतीला लाईक करून घ्या. जवळपास 180 लोक लाईव्ह पाहतात, पण आरतीला लाईक म्हणजे एवढं कोण करत नाही. तर स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या महाराजांच्या आरत्या पोहोचतील. स्क्रीनवर डबल टॅप केलं की आरतीला लाईक होईल. आणि लाईव्ह पाहणाऱ्यापैकी जर कोण निलंग्यामधला असेल तर ते नक्की केंद्रामध्ये भेट द्या आणि आरतीमध्ये सहभागी होत जावा, कारण इथं येऊन आरती केलेलं काही वेगळंच असतं. तर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे लाईव्ह आरतीचे नोटिफिकेशन मिळत जातील. हे केंद्र लातूर जिल्ह्यात निलंगा शहरातलं केंद्र आहे.
काय चॅनलचं नाव?
राधिका.
राधिका.
हां, रोजच लाईव्ह असते 6:30ची आरती संध्याकाळची. तर पुन्हा भेटू नवीन एका लाईव्ह आरतीमध्ये. जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता मी लाईव्ह बंद करते. लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा शहरातलं हे केंद्र आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू नवीन एका लाईव्ह आरतीमध्ये.